दंडवत प्रणाम. तुम्हा आम्हाचं परिचयाचं असलेलं महाराष्ट्रातील हातगाव येथील उखळाई मंदिर. प्रत्येक वस्तूचाच इतिहास असतो, तसाच उखळालाही इतिहास आहे. साधारण पाच हजार वर्षाची परंपरा उखळाला असल्याची नोंद आपल्याला भारतीय धर्मग्रंथांनी केली आहे. महर्षी व्यासांनी भगवान श्रीकृष्णाचं चरित्र लिहिताना भागवतात उखळ आणला आहे. माता यशोदेनं खोडकर श्रीकृष्णाला उखळाला बांधल्याचा उल्लेख आहे. दिसायला लहान पण कार्य महान असं उखळाचं स्वरूप. त्यात गेलेली वस्तू पुन्हा मूळ स्थितीत वापस येत नाही. त्या वस्तूला मार खावा लागतो, पण त्यासाठी उखळालाही मार खावा लागतो. अनेक पिढ्या मार खाण्यातच गेल्या आहेत. उखळाला सोबत मुसळाची पिढ्यान पिढ्या ही मैत्री. सतत मारामारी पण कटुता नाही. संगत कायम. ज्याला उखळ व्हायचं त्यानं मार खायचं शिकावं आणि ज्याला मुसळ व्हायचं त्यानं मारायचं शिकावं, असा संकेत आहे. स्वतः मार खाऊन उखळ मानवजातीचं काम करतं, तेही निस्वार्थपणे. पदार्थाचा एक कण न खाता माणसाने भ्रष्टाचार करून माणसाचं उखळ पांढरं केलं आणि उखळाने मात्र प्रामाणिकपणे समाजाची सेवा केली आहे. कुठल्या का निमित्तानं होईना पण यशोदेनं श्रीकृष्णाला उखळाला बांधलं. तो क्षण उखळाच्या इतिहासाचा आनंदाचा. श्रीकृष्णाने उखळात काहीच फुटलं नाही, त्याला ओढत नेलं आणि कृष्णाच्या मागे चालण्याचा मान त्याला मिळाला. आपण मात्र उखळाला कधीच न्याय दिला नाही. एखाद्या माणसाचं जीवन उद्ध्वस्त झालं असेल तर त्याचं उखळ पांढरं झालं बरं असं आपण म्हणतो. प्रत्येकाच्या घरात त्याची वस्ती असते, असं त्यांचं व्यापक साम्राज्य आहे. दळणाची जबाबदारी जात्यावर तर काढण्याची उखळावर. एवं गुणविशिष्ट उखळ श्री प्रभू बाबांच्या नजरेत आलं आणि अपेक्षित असलेल्या त्या उखळाला त्यांनी स्पर्श केला आणि उखळाचा चक्क देवच झाला. मानवाचं भरणपोषण करणाऱ्या त्या उखळाचं लिंग परिवर्तन झालं आणि समाज आता त्याला उखळाई म्हणायला लागला, नमस्कार करायला लागला. ते उखळ आजही हातगाव येथे आईच्या ममतेनं अनेकांचे मनोरथ पूर्ण करत आहे. हा श्री गोविंद प्रभू प्रभूंचा चमत्कारच आहे. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.